नमस्कार शेतकरी आणि विक्रेता बंधूंनो, आपण आज घाटून घाटंजी तालुक्यातील मोहाडा या गावात आलो आहे. या गावात एक प्रगती प्रगतिशील शेतकरी आहे. आपण त्यांच्या मुलाखतीसाठी त्यांच्या आज घरी आलो आहे. तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं. दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
माझं नाव पवन पांडुरंग आडे, राहणार मोहाडा, मोबाईल नंबर सत्तर सत्तावन्न छत्तीस चौऱ्याण्णव शहाण्णव.
तर पवनदा, तुम्ही आपल्या कंपनीचं फर्टिस्टार ग्रेडमध्ये जवळपास सगळे ग्रेड वापरतायत आणि मागल्या दोन ते तीन वर्षापासून वापरतायत.
हो.
तुम्ही एकवीस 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 सुद्धा वापरताय, वीस पन्नास शून्य सुद्धा वापरताय.
हो. हो.
यावर्षी तुम्ही सुरुवातीच्या स्टेजला एकवीस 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 मारले, तर या एकवीस एकवीस मुळे तुम्हाला काय फायदा झाला त्या झाडावर?
एकवीस एकवीस घेतले. हो. म्हणजे साहेब बाकी काही नाही, एवढा जबरदस्त फायदा झाला समजा ते एकवीस एकवीस मारल्यावर, कारण की बाकी झडत चालू आहे यावर्षी.
हा हा बरोबर, पाऊस जास्त आहे.
हो, पाऊस चालू आहे आणि बाकी व्हेरायटी म्हणजे कसं पाण्याने खाली दबली.
बरं.
आपली व्हेरायटी म्हणजे जसं पाणी आला तशी हे एकवीस एकवीस मारल्याने संतोष भाऊ पराठी अजून वाढली आणि ब्रँचेस आणि जवळपास आता नाही का त्याला वीस पाते आहे.
बरं.
कोणती कोणती पराठी समजा जी अर्ली व्हेरायटी आहे एकवीस एकवीस न ते फुलावर आहे.
बरं, म्हणजे एकवीस एकवीस मारल्यामुळं त्या झाडाची वाढ चांगली झाली, ब्रँचिंग चांगली आली आणि काही पात्यावर फुलावर सुद्धा आहे
हो, वाढ चांगली झाली, ब्रँचिंग चांगली झाली. हो, पात्या फुल आणि पानची डिझाईन एकदम हिरवेगार आहे, चकमकी समजा दिसायला.
आणि खूप सुंदर प्लॉट चांगला दिसतोय आपल्या शिवारात.
हो, सुंदर प्लॉट. हो.
तेच त्याच्यानंतर तुम्ही वीस पन्नास सुद्धा वापरताय नेक्स्ट स्टेजला.
हो, नेक्स्ट
तर वीस वीस पन्नास वापरल्यामुळे तुम्हाला नेमकं काय जाणवते अजून पुन्हा?
तर फुलधारणा फुलगळ कमी होते साहेब, पातीगळ कमी होते, त्याच्यामुळं ब्रँचिंग वाढते आणि झाड म्हणजे दिसायला एकदम अवट म्हणजे घेरदार दिसते ब्रँचिंग वाढल्यामुळं.
ओके. आणि ब्रँचिंग सुद्धा, हा, आणि घेरदार चांगलं, हा,
जवळजवळ पात्या, जवळजवळ आपले फांद्या, फळ फांद्या खूप चांगले येतात समजा,
खूप चांगल्या येतात आणि एकंदरीत आपल्या कपाशीचं उत्पादन चांगलं होते.
वाढते समजा. हो,
तर माझं सगळ्या शेतकरी बांधवांना, विक्रेता बंधूंना निवेदन आहे की आपल्या ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं फर्टिस्टार ग्रेड हे नॅनो तंत्रज्ञानावर आधारित आहे आणि हे नॅनो तंत्रज्ञानावर आधारित असल्यामुळे हे झाडाला त्वरित मिळते आणि त्याची अन्नाची गरज त्वरित पूर्ण करते आणि याचे तुम्हाला एकदम खूप सुंदर असे रिझल्ट तुमच्या पिकावर पाहायला मिळते. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना पवनदा काय सजेस्ट कराल किंवा काय सुचवाल त्यांना?
सांगितलं पण आता या कसं आहे, कोणी मारते समजा, कोणी नाही मारत. दोन तीन मित्र होते माझे शेतकरी, त्यांना सांगितलं, त्यांना अनुभव घेतला यावर्षी. मी दोन हजार तीन पासून मारत आहो.
बरं बरं बरं. हा,
त्यांनी म्हणे तुम्ही कोणता मारत आहे बा कंपनीमध्ये एकवीस एकवीस घेतलं म्हणे मी, तर ठीक आहे म्हणे, आम्ही आम्हाला पण सांगा म्हणे तुम्ही, आम्ही मारतो म्हणे.
फर्टिस्टार. हा,
तर या वेळेस दोन तीन कास्तकाराला सांगितलं, त्यांची पण व्हेरायटी चांगली आहे.
चला धन्यवाद पवनदा. आणि तुम्ही असंच आपल्या कंपनीचे उत्पादन इतरही तुमचे जे मित्र आहेत त्यांना सांगा आणि कपाशीचे उत्पादन घे वाढीसाठी हे खूप महत्वाचे उत्पादन आहे.
हो, महत्वाचं.
तर तुम्हाला भेटून खूप चांगलं वाटलं. धन्यवाद पवनदा.
धन्यवाद. हो.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा.